बांधकाम कामगाराचा मृत्यू झाल्यानंतर त्यांचं लेबर कार्ड सुरू राहणार किंवा बंद पडणार. त्याचबरोबर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या काही योजना आहेत का की ज्या कामगाराच्या मृत्यू पश्चात किंवा कामगाराच्या मृत्यूच्या नंतर त्याच्या कुटुंबाला आर्थिक पाठबळ देऊ शकतात. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये नोंदणीकृत कामगार जर असेल आणि त्याचा जर अनावधानाने दुर्दैवी मृत्यू झाला असेल तर त्याला त्या ठिकाणी कोणत्या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर कामगाराच्या दुर्दैवी मृत्यूच्या नंतर त्याचे जे कुटुंबीय आहेत त्यांनी काही गोष्टी त्यांना करायच्या आहेत, तर ते कोणती कामे आहेत याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत बांधकाम कामगारांसाठी अनेक प्रकारच्या योजना राबवल्या जातात. जसं मित्रांनो आपल्याला माहिती आहे, एल I C ची एक टॅगलाईन आहे, जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी. अगदी त्याचप्रमाणे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत सुद्धा कामगारांसाठी कामगार जिवंत असताना सुद्धा अनेक योजनांचा लाभ मिळत असतो. त्याचबरोबर कामगाराच्या मृत्यूनंतर सुद्धा त्यांच्या कुटुंबियांना आधार म्हणून अनेक योजना आहेत, त्या योजना सुद्धा या मंडळामार्फत लाभ देण्यात येत असतो. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्याला सांगू इच्छितो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये जे कोणी कामगार नोंदीत आहेत त्यांचा जर दुर्दैवी मृत्यू झाला असेल तर त्यांच्या कुटुंबियांनी सर्वात प्रथम काही कामे आहेत. तर बघा, सर्वात प्रथम त्यांच्या कुटुंबियांनी काय करायचं आहे की महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची वेबसाईट आहे Mahabocw डॉट इन, या वेबसाईट वरती यायचं आहे. या वेबसाईट वर आल्यानंतर प्रोफाईल मध्ये जाऊन कामगाराचा आधार नंबर, मोबाईल नंबर टाका, त्याचनंतर सबमिट करा, ओटीपी येईल तो सबमिट करा. त्या ठिकाणी खाली आल्यानंतर कौटुंबिक माहितीमध्ये या, त्या ठिकाणी कुटुंबातील सदस्यांची नावे चेक करा. त्याचबरोबर त्या कुटुंबामध्ये वारस कोणाला केलेला आहे हे सुद्धा पहा, कारण वारस म्हणून ज्याची नोंद केलेली आहे त्याला पुढील योजनांचा लाभ मिळणार आहे, त्यामुळे लक्षपूर्वक ही माहिती पहा. त्याचबरोबर पुढची गोष्ट आहे, त्यांच्या कुटुंबियांना लवकरात लवकर जे कोणी मृत कामगार झालेले आहे त्यांचं मृत्यू प्रमाणपत्र काढावं लागणार आहे, ज्याला आपण डेथ सर्टिफिकेट म्हणत असतो. तर हे मृत्यू प्रमाणपत्र कुठे मिळणार आहे? जर आपण ग्रामपंचायत हद्दीतील असाल तर आपल्याला ग्रामसेवक यांच्याकडून हे मृत्यू प्रमाणपत्र घ्यायचं आहे. जर आपण तालुका ठिकाणावर असाल किंवा शहरी भागातील असाल तर नगरपालिका, नगर परिषद किंवा महानगरपालिका यांच्याकडून आपल्याला हे मृत्यू प्रमाणपत्र घ्यायचं आहे. त्याचबरोबर ज्यांना कोणाला वारस केलेलं आहे, या व्हिडिओमध्ये आपण वरती पाहिल्याप्रमाणे प्रोफाईल मध्ये चेक केल्याप्रमाणे वारस म्हणून ज्याची नोंद केलेली आहे त्यांचं आधार कार्ड व बँक पासबुक आहे का पहा. जर नसेल तर ते लगेच आपल्याला काढून घ्यावे लागणार आहे आणि जर असेल तर त्या ठिकाणी आपल्याला त्या पुढील योजनेचा लाभ घेण्यासाठी ते महत्वाचे ठरणार आहे. बांधकाम कामगाराच्या मृत्यूनंतर त्यांना साधारणपणे चार योजनेचा लाभ मिळत असतो. मित्रांनो पहा, मी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वेबसाईट वरती आलेलो आहे. कल्याणकारी योजनामध्ये आल्यानंतर खाली आपल्याला चार नंबरच्या योजनांच्या विभागामध्ये यायचं आहे.
आर्थिक विभाग आहे त्या ठिकाणी. पहिली योजना आहे कामगाराचा कामावर असताना मृत्यू झाल्यास पाच लाख रुपये कायदेशीर वारसा. दुसरी योजना आहे कामगाराचा नैसर्गिक मृत्यू झाल्यास दोन लाख रुपये कायदेशीर वारसा. तिसरी योजना आहे कामगाराचा मृत्यू झाल्यास अंत्यविधी करता दहा हजार रुपये, वय पन्नास ते साठ. त्याचबरोबर चौथी योजना आहे कामगाराचा मृत्यू झाल्यास त्याच्या विधवा पत्नीस अथवा स्त्री कामगाराच्या विधुर पतीस चोवीस हजार रुपये पाच वर्षापर्यंत मिळतात. अशा प्रकारच्या ह्या चार योजना आहेत. या चारही योजनाचे पात्रता निकष व कागदपत्रे वेगवेगळी आहेत, त्यामुळे आपल्याला या सर्वांबद्दल माहिती मी पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ आपण आल्यानंतर तुम्हाला कळेलच. त्यामुळे बांधकाम कामगाराशी संबंधित महत्त्वाच्या व्हिडिओसाठी YojanaKatta हे यूट्यूब चॅनल
आताच सबस्क्राईब करून ठेवा.
त्याचबरोबर या योजनेविषयी काहीही अडचण आल्यास व्हिडिओच्या खाली कमेंट करा, मी तुम्हाला पर्सनली त्याबद्दल माहिती देणार आहे. पुन्हा भेटूया YojanaKatta या यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद.